त्याच्या मागाला पण संघर्ष तसाच होता बैलाचा.
हां.
मेलेला दारातून बाहेर येणं जे म्हणतात ते वादळानं भोगलेलं आहे.
हां. काय झालं होतं? मित्रांनो, आज सुंदर असं मैदान संपन्न झालं किकलीकरांचं श्री भैरवनाथ केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे घरचा साज पळाला, जो पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी पार पडलेल्या जोगोडीच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला होता, तोच पुन्हा एकदा जोड या किकलीच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला. ती जोडी म्हणजे चिमणी आणि त्या जोडीला पळाला वादळ. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपल्यासमोर पहिलवान आहेत. पहिलवान, काय सांगाल, कसा आनंद आहे आज पुन्हा एकदा घरचा साज पळाला आहे आणि एक नंबरचे मानकरी ठरलाय तुम्ही?
आनंद तर आहेच. आज मागल्या मैदानात पण एक नंबर केला, आज पण एक नंबर झाला आणि ते पण घरच्या गाडीने केला, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर आनंद आहे.
घरच्या गाडी पायऱ्याचं टेन्शनच ठेवलं नाही का हो?
<laughs> नाही, तसं काही नाही, दादांचे जे मनात येतं, प्रज्वलचे जे मनात येते ते करते ते.
बरं बरं बरं. आम्ही छेट कुठे आहेत?
आता दादा थोडं पुढे आहेत, थोडं माणसांचे बसणे.
बरं. आज गाडी कुणी कुणी चालवली?
गाडी आज आपले छोटू दुरकरी संभाजीनगरचे त्यांनी गाडी चालवली, तिन्ही फेरं त्यांनी गाडी आणली.
हां, गटाला सीमेला आजचा आनंद कसा आहे? एवढं मोठं मैदान आहे ह्या भागातलं, किकलीचं मैदान म्हटलं की जुनं पारंपरिक जवळपास 35 ते 36 वर्षाची परंपरा आहे आणि या मैदानामध्ये घरच्या साजानाच एक नंबर करणं कसा आनंद आहे?
आनंद तर एवढा आहे की मन भरून आनंद येतो.
हां,
फक्त जे बैलांनी आज जी करून दाखवलं म्हणजे नामांकित मैदान आहे, नामांकित मैदानाचा गुलाल लागणं हे लय म्हणजे नशिबाची हे आहे आणि ते लागलं आपल्याला. आणि आज आपण खुश आहे म्हणजे आज.
तुमच्या रील्स पण व्हायरल होतात की एक तुमच्याकडे श्वान आहे, श्वान पण काहीतरी करतं ना?
हा हा श्वान पण आहे ते, म्हणजे डायना नाव आहे तिचं.
हां
बैल जिकडे जाईल तिकडे ती जाती प्रॅक्टिसला वगैरे वादळ बरोबर समोर ते बरोबर.
हां, वादळ बरोबर.
म्हणजे आता चिमण्या पण होता तिकडे, तेव्हा चिमण्या वादळ आम्ही छकड्याला पण चालवा घेऊन गेलतो, तेव्हा ती बरोबर बैलांच्या समोर अशी चालत जाते पुढं.
हां हां, पुढं किती दिवसापासून सवय लागली अशी?
नाही, वादळ आल्यापासून तिला म्हणजे लळा लागला त्या बैलाचा आणि बैलापाशीच ती झोपती उठती, म्हणजे सगळं तिथं बैलापाशीच
हां, काय असेल एक मुका प्राण्यांचंही नातं असेल का हो दादा?
नातं नातं.
बरोबर. तिथं आता इथून गुलाल करून गेल्यावर काय करते गेल्या गेल्या ते?
आता घरी गेल्यानंतर एवढ्या उड्या मारेल ती, पिंजऱ्यातनं बाहेर निघली ना की सगळ्यांच्या अंगावरनं सगळ्यांना मिळणार भेटणार आधी ती, सगळ्यांबरोबर सगळ्यांच्या अंगावर वगैरे उड्या वगैरे घालणार, सगळ्यांना भेटणार, वादळपाशी जाणार, वादळच्या पायातनं वगैरे खेळते ती.
हां हां हां, बरं बरं बरं.
हा, नाही काही सगळं करत नाही, वादळच्या अंगावरनं वगैरे अशी खेळत असते ती.
वादळ काहीच करत नाही. वादळ तुमच्याकडे जेव्हापासून आलाय तेव्हापासून बैल चांगलाच म्हणजे वेगामध्ये सुधारणा झाली, चांगला गुलालात राहतोय आणि नियोजन पण चांगलं व्हायला लागले. काय सांगाल त्याच्याविषयी?
आपलं कष्ट प्रामाणिक आहे, कष्ट जिथं प्रामाणिक आहे तिथं परमेश्वर कधीच अडचण आणत नाही.
बरोबर आहे.
आणि जे आपण जे केलंय त्या बैलासाठी, आणि तो खरंच संघर्ष योद्धा बैल आहे.
हां हां,
आज म्हणलं जातं पण तो आज पडत्या काळात जे होता पण त्याचा लय संघर्ष मोठा आहे.
हां.
आणि त्या 1 महिना 10 दिवस असा बसून होता बैल.
जवळपास 1.5 महिना बसून होता का हो? 10 दिवस. हां
त्याच्या मागाला पण संघर्ष तसाच होता बैलाचा.
हां
मेलेला दारातून बाहेर येणं जे म्हणतात ते वादळानं भोगलेलं आहे.
हां. काय झालं होतं?
बैलाला असं इन्फेक्शन झालं होतं पोटात आणि बैल असा पूर्ण झोपलेला होता.
बर बर बर
आपण हाय असा बैल गाडीत भरलेला होता आणि आपण दवाखान्यात घेऊन गेलतो.
बरं बरं.
आपले डॉक्टर आहेत बेडगचे, माळी डॉक्टर, त्यांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलं. आमचा घरचा डॉक्टर आहे गौरव डॉक्टर इस्लामपूरचा, त्यांनी सहकार्य केलं. त्या दोघांच्या ह्यानं बैल आपला वाचला आणि आज सगळ्यांच्या मध्ये दिसतोय बैल.
तो जो त्याचा ह्याचा काळ होता, आजारपणाचा काळ होता, तो आजारपणाचा काळ अनुभवल्यानंतर काय वाटतंय?
एकच असं वाटतं की जी बैलगाडी क्षेत्रातली जी बैल आहेत, मालक आहेत, त्यांच्या नशिबाला हा काळ जाऊ नये.
बर.
जे राहावे ते बैल सुखी राहावे.
हां हां.
त्यानं जेवढा संघर्ष भोगलाय, मी असं नाही बोलत सगळ्यांना दिसतो तो पळलेला, हे केलेला, त्याच्या मागला माणसांना कष्ट दिसत नाही. पण जो त्यानं संघर्ष भोगलाय ते बैल कुठल्याही बैलाला, मुख्य जनावराला तो संघर्ष भोगावा लागू नये.
असं बऱ्याच जणांना वाटत होतं की वादळ थोडंसं शांत झालंय, पण ते पुन्हा पेटून उठलंय का?
कुठले ते म्हणजे पहिल्यापासून पळतोयच तो बैल, पण त्या दादांनी आणि प्रज्वलनी दोघांनी डोक्यानं बैल पळवला आणि आज बैल सगळ्यांना गुलाला ठेवतोय.
हां हां हां. फाटीविषयी काय सांगाल?
फाटी चांगलीच होती, काय नाव ठेवण्याजोगी नव्हती. थोडी एकर आणि उराटी उजवीच्या बैलाला होती, त्यातून पण आपण मात केला आणि आज एक नंबर केला.
एक नंबर केलाय. चिमण्याविषयी काय सांगाल? घरचीच गाडी ती.
तो काय बैल शेवटी नामांकित बैल आहे आणि त्याचं नाव दादाने पाडले लब्बर, आणि तो दादाने लब्बर नाव पाडले त्याचं, कारण की चिमण्याचा हा लब, कारण की त्याचं लबरागतच पळ आहे, असा स्प्रिंगत एकदम लब, हा आम्ही त्याचं नाव लब्बर पाडले.
हां हां. काय वाढलंय परत? चिमण्याचं लब्बर झालंय का बरं? स्प्रिंग ते असं लब्बर पाडलंय. बरं चला, हे एवढं सगळं तुम्ही नियोजन करता, ह्या नियोजनामध्ये कुणाकुणाचं सहकार्य लाभतं तुम्हाला?
नियोजन बैलाच्या पायऱ्याविषयी म्हणाल तर प्रज्वल, आम्ही दादा, आमचे पिंटू भाऊ, सुमित दादा, हे सगळ्यांचे श्रेय लाभतं. तरी पण जे बाहेरून जे सपोर्ट आहे आपल्याला जो बाहेरून जो सपोर्ट आहे तो म्हणजे <laughs> आपले चिपळूणचे शेठ आहेत, पिंक्या शेठ त्यांचा, परत आमचे बंधुराज आहेत SI ग्रुपचे शिवराज इंगोले, परत आमचे आमिरभाई आहेत कराडचे, परत आमचे बंधुराज इम्तियाज शेख आहेत.
हां बरं. हां
या सगळ्यांचं जे श्रेय म्हणजे पाठिंबा जो आहे, सपोर्ट, तो आमच्या त्या बंधुराजांना सगळ्यांना श्रेय जातं.
चालतंय, चला तुमचं अभिनंदन. पुढे तुमची एक नंबरची मुलाखत घेण्याची संधी भेटो, असंच कायम गुलाल राहा.
धन्यवाद.